नमस्कार. श्री गणेशाय नमः. श्री बल्लाळेश्वराय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. माघ मासोत्सव या प्रतिवर्षी येणाऱ्या आनंदोत्सवामध्ये समस्त भक्तगणांचं पालीकरांतर्फे मी धनंजय गजरे गुरुजी हार्दिक स्वागत करतो. माघ महोत्सवाचा हा जो जल्लोष गेली अनेक वर्ष अत्यंत उत्साहामध्ये, आनंदामध्ये अनेक भाविक या ठिकाणी येतात. लहान मुलं, सगळ्या वयातल्या लोकांना एक वेगळा आनंद देणारा असा हा जत्रोत्सव आमच्या पाली गावामध्ये भरतो. अष्टविनायक बल्लाळेश्वर अत्यंत पवित्र आणि समस्त भक्तगणांना पावणारा असा एकमेव बल्लाळेश्वर असा जो देव आहे, जो भक्ताच्या नावानं सिद्ध झालेला आहे. बल्लाळ नावाच्या भक्तामुळे ज्यानं या पालीमध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलं असा हा बल्लाळेश्वर समस्त भक्तगणांच्या इच्छा पूर्ण करतो, म्हणून लाखोच्या संख्येनं भाविक येत असतात. आणि हा विशेष करून हा उत्सव, या उत्सवामध्ये विविध प्रकारचे पाळणे आपण जे बघतोय बाजूला, त्यानंतर विविध प्रकारची सजावट, रोषणाई आणि आबालवृद्धांना आनंद देणारे असा एक उत्तम अशा प्रकारचा जल्लोष दोन तीन दिवस साजरा होतो. तीस तारखेपासून पुण्याहवाचनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. कालपासून कीर्तन, आज कीर्तन, उद्या जन्माचं कीर्तन, नंतर ललिताचं कीर्तन आणि लहानपण देगा देवा असं गणेश मंडळानं या ठिकाणी बसवलेलं सुंदर असं नाटक आपल्या सगळ्यांना इथे पाहायला मिळणार आहे. शतकोत्सव असा शतक महोत्सवी वर्षाची पदार्पण करून आता हे एक महोत्सव साजरा करून नंतर पुढे दोन वर्ष असं हे पदार्पण झालं आहे गणेश मंडळाचं. आणि त्या गणेश मंडळाचे समस्त कलाकार ललितानिमित्त नाटक सादर करणार आहेत, त्यालाही आपण आवर्जून यावं. उद्या जन्माचं कीर्तन आहे, त्यानंतर ही जत्रा भरते. समस्त भाविकांना आनंद देणारा हा जत्रेचा उत्सव. विविध प्रकारची दुकानं, कपडे, नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या कटलरीज, अशा अनेक प्रकारचं खाद्यपदार्थ या ठिकाणी आम्ही गजरे गुरुजींच्या या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं एक छोटंसं खाद्य महोत्सवामध्ये एक दुकान ठेवलेलं आहे आणि त्याचाही आपण आस्वाद घ्या. पावभाजी वगैरे विविध प्रकार त्याच्यामध्ये आहेत, त्याचाही आपण छान आस्वाद घ्यावा आणि सर्वांना या ठिकाणी यावं असं एक आग्रहाचं आमंत्रण. मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.